जय जिजाऊ,
जय शिवराय,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अटक करा, अटक करा,
आरोपींना अटक करा,
अटक करा, अटक करा,
आरोपींना अटक करा,
अटक करा, अटक करा,
आरोपींना अटक करा.
प्रबळ बोलणाऱ्या एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल, प्रबळ बोलणाऱ्या एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
आम्ही आतापर्यंत आम्ही साहेब आतापर्यंत संयम पाळला ना, आतापर्यंत संयम पाळला ना आम्ही.
तुमच्या एस पी एस पी साहेबांच्या फुटेज तपासा, एस पी साहेबांच्या फुटेज तपासा.
तुमच्या प्रत्येकाचा आम्ही आदर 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 केला ना.
राजकीय नेता राजकीय नेत्यांना एक एक तास वेळ दिलेला आहे आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा पुतळा अनावर झाला त्याला आम्ही हे करतोय.
मी काय म्हणतो साहेब, मी आतापर्यंत तुमचा आदर केला ना, आम्ही केला ना आदर आतापर्यंत.
त्यांना वेळ नाही का? त्यांना वेळ नाही का? त्यांच्या फुटेज तपासा. एक एक तास राजकीय नेत्यांना आम्ही वेळ दिलेला आहे आणि आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या फुटेज इथून मान झाले. आम्हाला वेळ नाही का यांना?
मी काय म्हणतो साहेब, मी संयम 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 आम्ही ठेवला आतापर्यंत.
वेळ नाही का यांना? नाही. एस पी साहेबांनाच भेटायचे, एस पी साहेबांनाच भेटायचे, एस पी साहेबांनाच भेटायचे.
आता सुद्धा जर छत्रपतींच्यावर ही गोष्ट होत असेल आणि आम्ही संयम जर ठेवायचा म्हणलं तर मग आम्ही शंड झालो म्हणायचं.
हा काढा फुटेज यांच्या. तास तास राजकीय नेत्यांना गुच्छा देताना वेळ आहे यांच्याकडे. आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वेळ नाही का? वेळ नाही का? का एस पी साहेबांना नाही का? अख्ख्या जिल्ह्यातल्या पोलिसांना आदेश द्यायचे एस पी साहेबांनी. आता अख्ख्या जिल्ह्यातल्या एस पी साहेबांनी आदेश द्यायचे. आता अख्ख्या जिल्ह्यात आले तर एस पी साहेब तास तास गुच्छा देत.
मग गुन्हा दाखल करून परिपत्रक द्या.
तुम्ही का तास तास गुच्छा देतात.
एस पी सुद्धा आम्हाला भेटत नाही. गुन्हा दाखल करा आणि परिपत्रक द्या.
काय एस पी साहेब वेळ देत आता? अरे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, आमचं दैवत आहे. का आम्हाला एस पी साहेब हे करत नाही? तर का गृहमंत्र्यांनी सांगितलं यांना भेटू नका म्हणून? हा राजकीय मंडळाचा तास तास वेळ असतो यांना. काढा यांच्या फुटेज, सीसीटीव्ही फुटेज काढा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय?
महाराष्ट्राचा आराध्य दैवत, अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मालवणमध्ये उभा केला आणि तो पुतळा इतका डुप्लिकेट होता की आठ महिने बावीस दिवसात तो पुतळा पडला. तो गडबडीत पुतळा उभा केला कारण त्याला त्यांना लोकसभेचे इलेक्शन हाणून पडायचं होतं त्या पुतळ्यावर, त्याच्यामुळं हे डुप्लिकेट काम झालं आहे. आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सांगतात की ताशी पंचेचाळीस किलोमीटर त वेग होता. अहो मुख्यमंत्री साहेब, तिथं झाडाचं पान पण पडलेलं नाही, तिथं पुतळा पडतोय. हे काम डुप्लिकेट झालेलं होतं. जे काम ज्या शिल्पकारांना केलं आहे किंवा ज्याला कर त्याला डुप्लिकेट करायला लावलं आहे, अशा सगळ्या गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी ह्याची जिम्मेदारी सांभाळून गुन्हा दाखल राजीनामा द्यावा. तसेच आम्ही धाराशिव म्हणून काल त्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं होतं किंवा आमच्या भावना दुखवल्या त्या आपण गुन्हे दाखल करून घ्यावे, पण आमच्या पी आय साहेबांनी सांगितलं की मला दोन दिवसाचा वेळ द्या. अहो साहेब, मी जर तुमच्या गाडीच्या काचेवर दगड मारला तर तुम्ही माझ्यावर लगेच तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करताय. तुमची काच महत्त्वाची का आमचं आराध्य दैवत महत्त्वाचं आहे? त्याच्यामुळं काल आम्ही वाट बघितली, पण आज वाट बघत नाही. ह्या पी ए पी ए एस पीला ह्या गृहमंत्र्यांनी सांगितलं असेल की बाबा कुठं गुन्हा दाखल करून घेऊ नको, वातावरण कुठेही ढवळू नको. त्याच्यामुळे ह्या गृहमंत्र्यांनी ह्या एस पीनं सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. आम्हाला ह्या एस पीने एक तासाची वेळ दिली, एक तासात मी गुन्हे दाखल करायचा आदेश देतो म्हणून. जर एक तासात जर गुन्हे नाही दाखल झाले तर अख्ख्या धाराशिवमध्ये वातावरण तंग होईल आणि ह्याची जिम्मेदारी गृहमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि एस पीने घ्यायची. थांबतो.
चर्चा काय झाली मध्ये?
आमची चर्चा झाल्या बघतोय, त्यांनी एक तास दिलता, अडीच वाजेपर्यंत आम्ही वाट बघतोय. जर अडीच वाजेपर्यंत जर गुन्हा दाखल नाही केला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ते शिल्पकार असतील, जे अधिकारी ह्याच्यामध्ये दोषी असतील, त्यांच्यावर जर गुन्हा नाही दाखल झाला तर धाराशिवमध्ये जिल्ह्यात तोडफोड चालू होईल. ह्याला जिम्मेदार हे राहतील.